श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आदर्श विद्यामंदिर विंग येथे शिक्षक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे औचित्य साधून स्वर्गीय दत्तात्रय कचरे स्मारक समिती व संस्थापक अध्यक्ष अनिल कचरे यांच्या वतीने सर्व शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला पंचक्रोशीतील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. आदर्श विद्यामंदिरला कचरे स्मारक समिती व कचरे परिवाराकडून आजवर नेहमीच मोलाचे सहकार्य मिळाले, ते सहकार्य भविष्यातही कायम राहावे अशी भावना शाळेतील शिक्षकांनी व्यक्त केली. विशेष म्हणजे शिक्षक दिनाच्या औचित्याने स्वर्गीय दत्तात्रय कचरे स्मारक समितीचे संस्थापक अध्यक्ष अनिल कचरे यांनी आदर्श विद्यामंदिर विंग शाळेला एक लाख रुपयांची देणगी जाहीर करून ती शालेय समितीकडे सुपूर्द केली. या योगदानामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना आधुनिक शैक्षणिक सुविधांचा लाभ होईल असे मत शालेय समिती व शिक्षकांनी व्यक्त केलंय.
नमस्कार. आज या ठिकाणी शिक्षक दिनानिमित्त स्वर्गीय दत्तात्रय कचरे स्मारक समितीच्या वतीनं श्री अनिल कचरे यांनी हा शिक्षकांचा जो बहुमोल असा सन्मान केला, तो खरोखरच एक या विद्यालयाला अतिशय भूषणावह अशी बाब आहे. समाजामध्ये शिक्षकाचं असणारं स्थान हे अनन्यसाधारण आहे आणि म्हणूनच त्यांनी या गुरुप्रती आपल्या ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, या भावना आम्हा सर्वच आदर्श परिवाराच्या वतीनं त्यांच्या आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यांनी केलेला सन्मान, त्याचप्रमाणे विद्यालयाची गरज ओळखून त्यांनी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्यासाठी जे संगणक आहेत त्या संगणकासाठी सुद्धा एक लाख रुपयाची मदत जी आहे, ही मदत त्यांनी देऊ केलेली आहे, जाहीर केलेली आहे. त्याबद्दल मी श्री अनिल कचरे यांचं आदर्श परिवाराच्या वतीनं, आदर्श विद्यामंदिर विंगच्या वतीनं हार्दिक हार्दिक त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांचं आभारही मानतो.
आदर्श विद्यामंदिर विंग येथे शिक्षण शिक्षक दिन साजरा केला. सुट्टीनिमित्त त्यांनी एक दिवस पहिला शिक्षक दिन साजरा केला. सर्व शिक्षकांचे त्यांनी अभिनंदन केले. दत्तात्रय क दत्तात्रय कचरे स्मारक समितीचे अध्यक्ष अनिल कचरे आमचे मित्र आहेत, ते अपंग आहेत, पण कायम ते अपंग असून देखील एक समाजाला चांगला एक ही देत संदेश देतात की अपंग असून देखील समाजाचा कायम ते गौरव करतात. आ प्रत्येक क्षेत्रामध्ये ते लोकांचा गौरव करत असतात. आत्ता तसं बघायला गेलं तर भरपूर क्षेत्रात ग्रामीण भागातल्या शाळा ओस पडायला लागले, तिथं शिक्षक नाहीत. देश स्वातंत्र्य व्हायच्या अगोदर जर आपण बघायला गेलो तर राजर्षी शाहू महाराजांनी एकोणीस टक्के बजेट शिक्षणावरती खर्च केलं. खर खर्च करण्याचं कारण जर जगात आपणाला महासत्ता व्हायचं असलं तर शिक्षण महत्त्वाचं आहे. ह्यासाठी त्यांनी शिक्षणावरती एकोणीस टक्के बजेट खर्च केला. आत्ता आपण अलीकडे बघायला गेलो तर शिक्षणाचं बजेट पाक पाच ते सहा टक्क्यावर आलं आहे. ह्याचा शिक सरकारनं थोडा लक्षात घेऊन शिक्षणावरती खर्च करावा. खरंच मी या शिक्षक दिनानिमित्त सर्व शिक्षणाचा शिक्षकांचं अभिनंदन करतो आणि त्यात जास्त अनिल कचरे आमचे मित्र यांचा मनपूर्वक आभार आहे. त्यांनी अपंग असून देखील सर्व शिक्षकांचं सत्कार घेतले, त्यांना खूप खूप शुभेच्छा.